आपण पाहत आहात Rajgad न्यूज, सत्यता हीच आमची ओळख.
गोकवडी तालुका भोर येथील उपक्रमशील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवण्याची कार्यशाळा घेण्यात आली. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर अशा गणेश मूर्ती तयार केल्या. परिसरातील माती, वनस्पतीच्या बिया, गायींचं शेण वापरून आणि हळदीसारखे नैसर्गिक रंगाचा वापर करून गणेश मूर्ती तयार केल्या. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत गणेश मूर्ती बनवण्याचा आनंद घेतला. यावर्षीचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक गणेशोत्सव करण्याचा आणि आपल्या घरी अशीच गणेश मूर्ती स्थापित करण्याचा विद्यार्थ्यांनी निश्चय केला. शिक्षणाधिकारी संजय नायकडे, गटशिक्षणाधिकारी राजकुमार बामणे यांच्या संकल्पनेतून केंद्रप्रमुख प्रभावती कोठावळे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापक उषा गोरड, उपक्रमशील शिक्षक खंडोबा घोलप, उपशिक्षिका रत्नमाला थोपटे, माधुरी खपाटे यांच्या सहकार्यानं मार्गदर्शन तसेच प्रात्यक्षिक करून दाखवले. या उपक्रमात विद्यार्थी, शिक्षकांबरोबर पालकांनी मातीपासून गणेश मूर्ती बनवण्याचे अनुभव घेतला. या उपक्रमाचं ग्रामस्थ आणि पालकांकडून कौतुक करण्यात आलंय. गेले दोन वर्ष हा उपक्रम राबवला जात असून विद्यार्थी स्वतः बनवलेली गणेश मूर्ती आपल्या घरात गणेशोत्सवात बसवतात. माती तयार करताना वनस्पती बिया मिसळल्या. या गणपतीचे विसर्जन कुंडीत करून त्यात रोप तयार करून शेताच्या बांधावर रोप लावली जातात. विद्यार्थ्यांच्या अंगी असणारी कल्पकता, नवनिर्मिती, कलागुणांना वाव देण्याकरिता तसेच गणेश मूर्ती विसर्जनातून होणारे पाण्याचं प्रदूषण रोखावे आणि मुलांमध्ये पर्यावरण संवर्धन हे मूल्य रुजवावे हा उद्देश समोर ठेवून सदर उपक्रमाचं आयोजन केलं.
नमस्कार, मी सौ उषा सुनील गोरड, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोकवडी. आज या ठिकाणी पर्यावरणपूरक गणपती बनवणे, गणपती मूर्ती तयार करण्याचा उपक्रम विद्यार्थी करत आहेत. कलाकारी अनुभव विषयाअंतर्गत सदर उपक्रम असून दप्तराविना शाळा या उपक्रमाअंतर्गत आम्ही आज या ठिकाणी पर्यावरणपूरक गणपती बनवणे कार्यशाळा घेत आहोत. सदर गणपती बनवत असताना पर्यावरणास पर्यावरण टिकवण्यासाठी किंवा पर्यावरणाच्या रक्षणासाठी जास्तीत जास्त विचार या ठिकाणी क करण्यात आलेला आहे. या गणपती मूर्ती बनवण्यासाठी त्यामध्ये माती आणि गाईचं शेण ह्या घटकांचा प्रामुख्याने वापर केलेला आहे. त्यामुळे वि विद्यार्थ्यांना हे गणपती बनवत असताना म्हणजे ह्या वस्तू सहज सहज उपलब्ध होत आहेत. त्याचबरोबर विद्यार्थी अतिशय चांगले गणपती या उपक्रमांतर्गत बनवत आहेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी असा निश्चय केलेला आहे की हे गणपती आम्ही या चालू गणपती गौरी गणपतीमध्ये आम्ही आमच्या घरामध्ये आम्ही स्वतः बनवलेला गणपती बसवणार आहोत, गणपतीची पूजा करणार आहोत. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळं प्राऊड आहे की मी स्वतः छान गणपतीची मूर्ती बनवू शकतो आणि मी माझ्या घरात त्या गणपतीचं पूजन करणार आहे. ज्यावेळेस आपण गणपती विसर्जन करतो त्यावेळेस पर्याव म्हणजे विविध सेन ख विविध म्हणजे घटक रंगकाम केलेले गणपती वगैरे असतात, तर त्यामुळे काय होतं आहे, प पाणी ज्या ठिकाणी विसर्जन केले जातं तिथं पाणी प्रदूषित होत आहे आणि हे प्रदूषण टाळण्यासाठी या ठिकाणी आम्ही पर्यावरणपूरक गणपती बनवलेले आहेत. मुलांमध्ये जागृती तयार केले निर्माण केलेली आहे आणि हे गणपती माती आणि शेण या गाईचं शेण यापासून बनवले असून रंगकामासाठी घरगुती हळद, पुन्हा कुंकू यासारखे पदार्थ वापरून रंग दिलेले आहेत. मुलांचा अतिशय चांगला प्रतिसाद आहे. सदर कार्य करत असताना शाळेतील सर्व सहकारी शिक्षक, त्याचबरोबर केंद्राचे केंद्रप्रमुख सौ कोठाळे मॅडम आणि भोर तालुका गट शिक्षणाधिकारी माननीय बामणे साहेब यांचं अतिशय चांगलं मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे. या सर्वांचे मी आभारी आहे.
विद्यार्थ्यांमध्ये गणरायाची मूर्ती कशी बनवली जाते याची जिज्ञासा असल्यानं आपणही गणेश मूर्ती बनवू शकतो हा आत्मविश्वास निर्माण व्हावा, तसेच गणेशाची असणारी ओढ, गणेश आगमनाची आतुरता यामुळे विद्यार्थी उत्सुकतेनं आणि उत्स्फूर्तपणे उपक्रमात सहभागी झाले.
आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोकवडी असून आमच्या शाळेमध्ये सदर उपक्रम गणेशोत्सवाच्या काळामध्ये आम्ही सलग दोन वर्ष झालं घेत आहोत आणि या उपक्रमातून मुलांमध्ये माती आणि गाईचं शेण वापरल्यामुळं एक नैसर्गिक हळदीसारखी रंग वापरून मुले गणपती बनवतात आणि त्यामुळे एक पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची काळजी घेतली जाते. हे हेच गणपती सगळे विद्यार्थी आपल्या घरी विकतचे गणपती न आणता या गणपतीची प्रतिष्ठापना करतात आणि या गणपतीच्या मूर्तीमध्ये आम्ही बनवतानाच वनस्पतींच्या बिया टाकतो आणि त्यामुळं जेव्हा ह्या गणपतीचं कुंडीत विसर्जन केलं जातं त्यावेळेस या बियांपासून रोपटी उगवतात आणि या रोपटी ही झाडांची वृक्षांची झाडं ही आम्ही बांधाव लावल्यामुळं एक प वृक्षारोपणाचा सुद्धा चांगला संदेश आमच्या विद्यार्थ्यांमार्फत पर्यावरण संरक्षणाचं काम केलं जातं.
नमस्कार, माझे नाव सायली कोंडीराम बांदल असून माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोकवडी आहे. आम्ही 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 हे गणपती घरात गाईचे शेण, घरातील व घरातील वस्तूंपासून बनवले आहेत. हे पर्यावरण पर्यावरणपूरक गण पर्यावरणपूरक गणपती बनवले आहोत आणि आम्ही हेच गणपती आमच्या घरी बसवणार आहोत.
वेदांत विलास मांढरे असून माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गोकवडी. आम्ही पर्यावरणपूरक गणपती बनवला. शेतात शेतातली माती व घरातले शेण असा पर्यावरणपूरक गणपती बनवला.